येशूच्या रक्ते आम्ही न्हालो, पापापासून शुद्ध झालो. येशूच्या रक्ते आम्ही न्हालो, पापापासून शुद्ध झालो. ठरविले आम्हा नीतिमान, हो गाऊ प्रभू गुणगान. आम्ही झालो किती भाग्यवान, गाऊ प्रभू गुणगान.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. मनुष्याला मुक्ती कशी मिळेल, त्याचा उद्धार कसा होईल व तो नरकाग्नीपासून कसा वाचेल ह्याची शाश्वती ठामपणे कोणीही देऊ शकत नाही. परंतु मनुष्याला निश्चित अशी मुक्ती किंवा उद्धार मिळू शकतो हे ठामपणे फक्त पवित्रशास्त्र बायबलमधून इब्री लोकास पत्र अध्याय नऊ व वचन बारामध्ये आम्हाला असे ठामपणे सांगते की, आणि बकरे व वासरे ह्यांचे नव्हे तर स्वतःचे रक्त अर्पण करून एकदाच परमपवित्र स्थानात गेला आणि त्याने सार्वकालिक मुक्ती मिळवली. तो मुक्ती मिळवणारा प्रभू येशू ख्रिस्त आहे. मानव स्वतःच्या कर्मावर, इच्छेवर किंवा कसलीही धावपळ केली तरी तो देवाला संतुष्ट करू शकत नव्हता. म्हणून देव असून प्रभू येशू ख्रिस्त मानवाचे पाप, त्याचे मरण सहन करण्यासाठी व जगाला मुक्ती देण्यासाठी मानव होऊन तो या जगात आला व त्याने सर्व मानवजातीचे पाप स्वतःवर घेतले व मानवाने जे मरण कमावलेले होते ते प्रभू येशू ख्रिस्ताने सहन केले व पापाबद्दलची खंडणी स्वतःचा प्राण देऊन, स्वतःचे निर्दोष निष्कलंक रक्त वाहू देऊन त्याने देवाला अर्पण म्हणून स्वतःला दिले व देवाच्या क्रोधापासून मानवाला सोडविले. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले आहे व त्याला सर्व अधिकार देऊन प्रभू केले आहे. आणि जी कोणी व्यक्ती ह्या सर्व वचनावर विश्वास ठेवून पश्चाताप करील व प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरणावर व त्याच्या मरणातून उठण्यावर विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारील, ती व्यक्ती सार्वकालिक नरकापासून वाचेल व तिला मुक्ती मिळेल. देव करो हे जीवनाचे रहस्य तुम्हाला समजण्यासाठी देव तुमचे सहाय्य करो.
आम्ही झालो किती भाग्यवान, गाऊ प्रभू गुणगान.